आणि प्रदेशाने जे आम्हाला अठरा मुद्दे दिले त्या अठरा मुद्दे त्याला गाव चलो अभियान असं नाव दिलेलं आहे. त्याला प्रेस नोट काढली ना आपण, ते द्या ना. अभियानाच्या अंतर्गत जिल्ह्यातल्या आमचे मीडियाचे राज यादव त्यांचं राहिलं, तुम्ही आज तुमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी थोडं भारतीय जनता पक्षाच्या वतीने गाव चलो अभियान याचं नियोजन चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत करण्याच्या सूचना प्रदेशाकडनं आलेल्या आहेत. त्याच धर्तीवर नांदेडमध्ये तिन्ही जिल्हाध्यक्षांनी यांचं नियोजन केलेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रमुख पदाधिकारी कुठं जाणार आहेत याची माहिती थोडक्यात मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अभियानाच्या अंतर्गत प्रदेशाने अठरा मुद्दे ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं गावामध्ये असलेला सैनिक, पोलीस दल किंवा इतर दलामध्ये असलेलं त्यांचं कुटुंब, क्रीडा क्षेत्रात किंवा पुरस्कार मिळालेले, शेतकरी, युवक, महिला, बचत गट अशा सगळ्या लोकांचं भेटीगाठी घ्यायच्या आहेत. या अभियानामध्ये सहा तास झोप आणि अठरा तास काम आणि अठरा मुद्द्यावर अठरा तासात चर्चा अशा पद्धतीचं नियोजन प्रदेशाकडनं केलेलं आहे आणि हे नियोजन NANDED जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवलं जाईल. आज जिल्ह्याच्या वतीनं ही पत्रकार परिषद झाली, पण तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे आमदार आहेत त्या ठिकाणी आमचे आमदार, ज्या ठिकाणी आमचे आमदार नाहीत त्या ठिकाणी विधानसभेचे प्रमुख, त्या त्या तालुक्याचा कार्यक्रम ठरवून प्रत्येक बूथपर्यंत हे अभियान राबवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला जाणार.
साहेब, तुम्ही नायगाव निवडला थोडं सांगा.
मला मताधिक्य आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जो काही झपाटून मार खाला आम्ही, तर तिथल्या लोकांच्या काही समस्या आहेत का त्या समजून घेतल्या पाहिजे म्हणून मी आणि तिथं थोडंसं कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे म्हणून मी नायगाव निवडलं. बाकी पदाधिकाऱ्यांनी देखील अशाच पद्धतीचा विचार करून ती ती गावं निवडलेली आहेत.